पंढरीत डॉक्टर भायगुडे परिवारांचा पुढाकार, तब्बल 300 महिलांची आरोग्य तपासणी शिबिर संपन्न, परिचारकांसह सर्व मान्यवरांकडून कौतुक. सालाबादप्रमाणे याही वर्षी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर मनोज भायगुडे आणि ॲडव्होकेट तेजश्री भायगुडे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर शहर व तालुक्यातील महिलांसाठी मोफत महिलांची आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या पत्नी सीमाताई परिचारक तसेच विनया परिचारक, शैला सावंत, साधना भोसले, उज्ज्वला भालेराव, संगीता काळे, स्मिता आधटराव, स्वाती धोत्रे, अनिता पवार यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाप्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. शिबिरात ॲडव्होकेट तेजश्री भायगुडे यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. महिलांमधील रक्तांची कमतरता, थायरॉइड, संधिवात, मासिक पाळी त्रास, गाठीपोटाचे आजार याची माहिती व ते होणार नाहीत याकरता घ्यावयाची काळजी याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर जवळपास 300 महिलांची मोफत रक्तदाब, मधुमेह सगळं वेगवेगळ्या आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. यावेळी पंढरपूर शहरातील तज्ज्ञ डॉक्टरमध्ये Shweta Sudke, doctor Mahesh Sudke, doctor Swati Bodle, doctor Eknath Bodle, doctor Sangram Gaikwad, doctor Sneha Nagne, doctor Rahul Nagne, Urmila Ure, doctor Mayuri Tatak यांसह अनेक डॉक्टरांनी उपस्थिती लावली होती. तसेच वरदविनायक हॉस्पिटल व मंगल नेत्रालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व डॉक्टरांचा यथोचित सन्मान वरदविनायक हॉस्पिटल आणि भायगुडे परिवार यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. दैनंदिन जीवनामध्ये महिला या नेहमीच गृहिणी म्हणून कामकाजात व्यस्त असतात. महिला सक्षम तर कुटुंब सक्षम अशी विचारधारा जोपासणारे भायगुडे परिवार यांनी पुन्हा एकदा महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिर घेऊन सर्वसामान्य महिलांचे मोफत उपचार करून पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिकांची मने जिंकली. यावेळी सीमा परिचारकांसह डॉक्टर बोदले, सुडके यांनी वरदविनायक हॉस्पिटल बरोबरच भायगुडे कुटुंबाचं कौतुक केलंय. यावेळी doctor Ajit Jadhav, Ashwini Jadhav, doctor Deepshree Ghadge, doctor Pravin Babar, doctor Anjali Babar, doctor Dhaval Awtade, doctor Shitole बरोबर अनेक मान्यवर उपस्थित होते.